तळेगाव रोही येथे वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस. आपण बघत आहात RKS न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिक जिल्ह्यातील तळेगाव रोही येथील कातरवाडी येथे आज दिनांक 6 जानेवारी रोजी सायंकाळी 4च्या सुमारास वादळी वारे वेगाने वाहत असताना विजेच्या कडकडाटासह पावसाच्या सरी बरसल्या. उन्हाळ्याच्या उष्ण वातावरणाला आधीच बेजार झालेल्या तळेगाव रुही गावाच्या व परिसराच्या भागात या पावसामुळे हवेत गारवाही निर्माण झाला होता. यावेळी गारांचा वर्षावही लोकांना बघावयास मिळाला. तुरळक नुकसान वगळता अनेक भागात आनंदी वातावरणात तयार झालेले होते. तसेच रस्त्यावरून जाणारे पादचारी व वाहनधारक पडत्या पावसाच्या व गारव्याचा आनंदही घेत होते. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी बघत राहा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा. RKS न्यूजसाठी सुखदेव केदारे, तळेगाव रोही.
नमस्कार. आज नाशिक जिल्ह्यामध्ये चांदवड तालुका संपूर्ण परिसरामध्ये वादळी वारा, गारपीट, कोणाचे पत्र्याचे शेडं उडून गेले, पुढे बाबळे उमळून पडल्या, काही जो कांद्याची जी नुकसान झाली, तर याच्यामध्ये सरकार देऊन देऊन काय देणार त्या शेतकऱ्यांना? तरी पण या 2-3 दिवसाच्या वातावरणामध्ये आपले काय असन ढोरं गुरं, आपले लेकरं झाडाखाली कोणी थांबू नका. संपूर्ण आपल्या घराजवळ आसरा करा. आपली जी लक्ष्मी असेल व्यवस्थित बांधा. आणि कसं का समजा या गारपिटीमध्ये या चांदवड तालुक्याला संपूर्ण गारपिटीनं झोडून काढलं आणि झाडंसुद्धा उमळून पडले. परंतु एवढ्या 2-3 दिवसामध्ये थोडं सावधगिरीचा विचार करा. हो, परंतु कसं का संपूर्ण शेतकऱ्याची जर नुकसान झाली तर सरकार याच्यामध्ये कुठलं मदत करीत नाही. आपल्या शेतकऱ्यांना सगळी नोंद घ्यायची. जरी ह्या पिकाचं जरी गेलं तरी आपण दुसऱ्या पिकात काढू शकतो, पण या सरकारवर, कोणत्याच सरकारवर अवलंबून राहू नका. कसं का समजा द्यायचं एक आणि घ्यायचं एक, त्याच्यापेक्षा आपण निर्भीड आपल्या शेतीवर, बळीराजावर आपल्या अवलंबून राहा, हीच विनंती. आपले ढोरं असो, गुरं असो, कोणते असो, पण पहिला घराचा सहारा करा. ज्याचे जर वारा चालू झाला, पहिले ढोरं गुरं आपले घराशी आणा. जय हिंद, जय महाराष्ट्र.